नमस्कार मंडळी, काय म्हणता मग, बरे आहात ना सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlog. आज आम्ही आलो होतो आमच्या ताईच्या घरी. लग्नानंतर तिने आम्हाला सगळ्यांना सहकुटुंबाला जेवायला बोलवलं होतं. तर घरी आल्यानंतर तिने आमचं स्वागत बघा किती छान असं आमची आरती वगैरे ओवाळून एकदम ट्रेडिशनल पद्धतीने आमचं स्वागत केलं आणि घरामध्ये एंट्री केली. आम्ही दोघं निवांत बसलो नाही तोपर्यंत सगळेजण आम्हाला बोलायला लागले की नाव घ्या. मग काय, नाव घ्या म्हटल्यावरती मुली लगेच तयारच असतात. बघा आता कशी घेते ते.
नवरा आहे माझा हुशार.
ए हे जुनं आहे.
नाही, नवीन.
नाही नवरा गप नाही, घेऊ दे ना.
त्यांना नाही कसला गर्व. नाव घेत आहे मी इथे, ऐकताय ना सर्व.
बोला बोला, ऐकतो.
कितीही हट्ट केला तरीही त्यांना येत नाही माझी कीव. सारखे म्हणतात म्हणत राहतात, अगं संपल्या आहेत माझ्या लीव.
ऐका ऐका.
नाही, अजिबात नाही. सारी पैठणी त्यावर मोठ्या मोत्यांचा साज. नाव घेते मी इथे कारण नीलमताईच्या घरी आलो आहोत इथे आज. शेवटचं विचारायचं होतं पण वाटते थोडी लाज. श्रीनाथराव सांगा कशी दिसते मी आज?
छान.
मस्त.
ऐका, ब्रह्मदेवाच्या पुत्राचे नाव आहे कली. ब्रह्मदेवाच्या पुत्राचे नाव आहे कली. तू माझी देवसेना, मी तुझा बाहुबली. काय मग कसा वाटला उखाणा, आवडला की नाही?
ए का का
आवडला ना? मग चला फटाफट व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. मग केक वाटायचा कसा, तर म्हटलं चला काहीतरी वेगळा काहीतरी वेगळा करूया म्हणून सगळ्यांना चिल्लर पिल्लर आणि माझ्या बहिणींना सगळ्यांना मी म्हटलं सगळ्यांनी लाईनीत यायचं आणि प्रत्येकाने आपला आपला केक घेऊन जायचा. जेवणासाठी बघा इतकं जेवण बनवलं होतं की ते बघूनच पोट भरलं होतं. त्यानंतर हे आमचं सहकुटुंब आणि मग शेवटी सगळा कार्यक्रम संपला. आता निघायची वेळ झालेली. मग निघताना वेळ ओटी भरायचा कार्यक्रम चालला होता. काय मग व्हिडिओ बघून मजा आली का नाही? आयला यायलाच पाहिजे ना. सगळ्यांनी आपल्या चॅनलला फटाफट चला लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच धमाल मस्ती तुम्हाला बघायला भेटत राहील. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.